सर मध्ये जालन्यामध्ये आणि छत्रपती मध्ये वाळू पाटलांवर कारवाई करण्यात आली आहे त्यामध्ये जरांगे पाटलांचा तर जरांगे पाटलांना सपोर्ट करणारे आणि आंदोलनाला आंदोलनाच्या भोवती इव्हन जरांगे स्वतः जी गाडी वापरतात ती गाडी सुद्धा या वाळू माफियांचीच आहे माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या वाळू माफियांचा सपोर्ट होता वाळू माफियांचा सपोर्ट घेणं न घेणं कायदा सुव्यवस्था बघून घेईल किंवा वाळू कुणी वडावी कायद्याचा भंग कुणी करावा महसूल कुणी बुडवावा आणि जे बुडवतील त्याला कायदा बघून घेईल परंतु या आणि अशा माफियांच्या जीवावरती जर जरांगी आंदोलन उभं करून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणावरती जर हे चॅलेंज करत असतील आरक्षणामध्ये घुसखोरी करत असतील तर मला वाटतंय हे खूप मोठं पातक या लोकांच्याकडून या मूलवीकडून घडलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी फक्त यांना महसूलाचाच नव्हे तर ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये जे काही षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये रचलं गेलं दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचं कार्य या लोकांकडून झालं या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि याच्या पाठीमागं हे षडयंत्र रचणारा आता जे धसांच्या भाषेमध्ये बोलायचं म्हणलं तर यांचा आका कोण होता त्या आकाचा पहिल्यांदा शोध झाला पाहिजे आणि आका हा शब्द आता परत मला वाटतंय या महाराष्ट्रामधला बिनीचा शब्द आहे तर या त्याचा शोध घेतला गेला तुम्ही त्यांच्यावरती स्वतंत्र असल्याचा आरोप मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं देवेंद्र फडणवीसांचे स्वतंत्र आहे आणि त्यांना रोखण्यासाठी हे सगळं सुरू आहे असं त्यांचं म्हणणं कारवाई झाली की योग्य वाटते का तुम्हाला हे सगळं बघा वाळू ओढणाऱ्यांना महसूल बुडवणाऱ्यांना गोदा गोदावरी नदीची चाळण करणाऱ्या लोकांना टिप्पर किंवा महसूल बुडवणाऱ्या लोकांना यांना काही देवेंद्र फडणवीसांनी आमंत्रण दिलं होतं का तुम्ही अशी वाळू ओढा म्हणून त्यामुळे मला असं म्हणायचंय की या माफियांना शिक्षा झाली पाहिजे आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं जर अशी माफिया गुंड आणि फक्त वाळू ओढण्यापुरतं मर्यादित नाहीये बीड शहर जाळलं जात होतं त्यावेळी त्या बीड शहरामध्ये आंतर्मली सराटेमध्ये गोळीबार करणारी माणसं दंगल घडवणारी माणसं ही माणसं कोण आहेत यांना मोकापेक्षाही मोठा गुन्हा यांच्यावरती दाखल होऊ शकतो मोका मोका निश्चित मकोका हा कायदा या सगळ्या मंडळींना संघटित आहे त्यामुळे फक्त तडीपारीची कारवाई करून चालणार नाही तर यांच्यावरती मोकापेक्षाही कडक कारवाई करायला पाहिजे असं माझं मत माझं तोंड बंद करायला फडणवीसांनी ही केळी केली असं म्हणताय वाळू वाड्याला फडणवीसांनी थोडं सांगितलं होतं त्यांना किंवा मध्ये गोळीबार करायला लोकप्रतिनिधींची घरं जाळायला थोडं सांगितलं होतं आंतरवली सराटी किंवा दोन तीन जिल्ह्यामध्ये सामाजिक ते निर्माण करायला थोडंच फडणवीसांनी सांगितलं होतं त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व लोकांना शिक्षा झाली पाहिजे दुर्दैव या गोष्टीचं आहे की वाळू कुणी ओढावी कायद्याचा भंग कुणी करावा तो त्यांचा प्रश्न आहे पण ओबीसीचं आरक्षण ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये दहा टक्के एस जे काय आरक्षण दिलं गेलंय त्याचा त्याला ओबीसीने कधी कुठं विरोध केलाय ओबीसीचं एवढंच म्हणणं होतं की ओबीसी अंतर्गत तुम्ही घुसखोरी करू नका आणि जर तुम्ही घुसखोरी केली तर ओबीसीचं आरक्षण संपेल ही न्याय मागणी होती तरी सुद्धा ज्या ज्या ओबीसी ज्या ज्या नेत्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ओबीसीची बाजू लावून धरण्याचा प्रयत्न केला मांडण्याचा प्रयत्न केला उपोषण करण्याचा प्रयत्न केला के के कर या के त्या त्या लोकांवरती याच लोकांनी चार ते पाच वेळा फिजिकली अटॅक केलेले आहेत आणि या ज्या लोकांना तडीपारीची कारवाई झाली यामधल्याच लोकांनी माझ्यावरती पुण्यामध्ये येऊन हल्ला केलेला आहे त्यामुळे त्यांना फक्त वाळू ओढण्याच्या संदर्भात किंवा तडीपारी नव्हे तर मकोकापेक्षाही कठोर कारवाई या मंडळीवर होऊ शकते त्यांच्यावर हल्ला करणारे हो आंबे त्याच परिसरामधली लोक होती देवराई तालुक्यातलीच मुलं इथं आलेली होती तीन चार दिवस रेकी केली गेली त्यात ते सर्व माहिती डिपार्टमेंट कडे आहे पण विषय असा येतो की फक्त यांनी वाळू नाही ओढलेली तर या लोकांनी दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला सुरेश धस यांचं एक वक्तव्य आहे की संतोष सुरेशवंशी यांच्या प्रकरणात जे पोलीस होते त्यांना माफ करा जो लाँग मार्च सुरू होता ते त्यांनी थांबवला आणि त्यामध्ये ते वक्तव्य सुरेश धसांचा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला सुरेश धस ज्या मतावर निवडून येतात त्या ओबीसींच्या विरोधामध्ये गरज ओळखणारे सुरेश धस किंवा सुरेश दस यांनी किंवा सुरेश दस यांनी ज्यावेळी निवडून आल्यानंतर विजयाचा गुलाल घेत असताना त्यांनी ओबीसीच्या नेत्यांवरती आणि ओबीसीच्या इव्हन माझंही नाव घेऊन मी तर तिथं प्रचारालाही गेलो नव्हतो त्यामुळे सुरेश दसांचा हा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे ओबीसी ओबीसीच्या विरोधामध्ये खरं काय आहे त्यांचं खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत त्या लोकांवरती कारवाई करू नये असे सुरेश दास म्हणूच कसे शकतात त्यामुळे सुरेश दासांच्या डोक्यावर इलाज करण्याची खरंच गरज आहे असं मला वाटतं दुसरीकडे पंकजा मुंडे वक्तव्य पंकजा मुंडे यांचं प्रेम करणारे जमले किंवा जमले तर एक स्वतंत्र पक्ष स्थापन होतो शकतो बघा पंकजाताई एका पक्षाच्या वरिष्ठ नेत्या आहेत त्यांनी काय करावं किंवा करू नये यापेक्षा आज योजी एका ओबीसीच्या संघटनाची लढाऊ संघटनेची या महाराष्ट्रामध्ये गरज आहे आज रोजी महाराष्ट्रामध्ये ओबीसीची विचारधारा मानणारा एक पक्ष निर्माण होणं ही अत्यंत काळाची गरज आहे नाहीतर सुरज धस सारखा माणूस ओबीसीचीच मतं घेतो आणि विजयी सभेमधून सांगतो की अरे हाके मला धनगरांनी एवढी मतं दिलेत त्याच धनगरांची बिंदू निमावली त्याच धनगरांच्या शिक्षकांसंदर्भात आठ दहा दिवसामध्ये महिन्याभराच्या कालावधीमध्ये गरळ ओकतो अशा लोकांना आम्हाला निश्चित धडा शिकवता येईल ओबीसीचं संघटन या महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये एक ओबीसीचा पक्ष असणं आवश्यक आहे की जेणेकरून जे जे लोक ओबीसीच्या मतावर निवडून येतात आणि निवडणूक जिंकल्यानंतर लगेच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीवरती ओबीसीच्या बाजूने बोला बोलायला तयार नसतात या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांचा कारखानदारांचं राजकारण आहे या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांची राजनीती धोरण ठरवणारे पक्ष धोरण ठरवणार नीती या महाराष्ट्रामध्ये ओबीसी चा पक्ष निर्माण झाल्याशिवाय येणार नाही अभिनेते राहुल सोलापूरकर पुन्हा एकदा चर्चेत आले आधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बाबासाहेब बघा राहुल सोलापूरकरांनी अशी वक्तव्य टाळावी कारण सामाजिक उत्थानाचे काम करणारे महामानव असतील किंवा महापुरुष असतील राष्ट्रपुरुष असतील या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल या दैवतांबद्दल बोलू नये कारण तेवढं कर्तृत्व किंवा त्यांच्यावर बोलण्याची आपली लायकी आहे का लायकी नसेल तर सामान्य माणसाप्रमाणे राहावं एवढ्या महामानवावरती टीका करून राहुल सोलापूरकरांनी जे अभिनय क्षेत्रामध्ये जी, जी काही एक पत मिळवलेली होती ती पत पाण्यात मिसळलेली आहे त्यामुळं राहुल सोलापूरकरांच्या डोक्यावर खरोखरच छत्रपती शिवरायांबद्दल असं वक्तव्य करणाऱ्या राहुल सोला सोलापूरकरांना शॉक ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे किंवा बेड्याचे इस्पितळात दाखल करण्याची आवश्यकता आहे यांनी ज्या लोकवर उपोषण सोडलं लो होतं त्याचाच पुढची पुन्हा एकदा उपोषणाला बसल्याचा त्यांनी इशारा दिलेला जरंगे पाटलांनी आठवड्यातले दोन दिवस उपोषण करावं आणि महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नावरती त्यांनी बोलावं की जेणेकरून त्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं जाईल जरंगे जा पाटला उठसूट उपोषणा चालले काय मग प्रत्येक वारी पंधरा दिवसाला एक वारी येते किंवा मग आठवड्याला एक रविवारी येतो जरूर उपोषण करावं ते त्यांच्या तब्येतीला मानवणार आहे आणि त्यांच्या तब्बतीला ते शोभणार आहे मला वाटतंय परिस्थितीचं गांभीर्य गरांगेरी घालवू नये